रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोगनोळी टोल नाक्यावर वाहनांची कोंडी, वाहनाच्या लांबच लांब रांगा. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील कोगनोळी टोल नाक्यावरती रविवारी दुपारी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र दिसून आलं. सणासुदीच्या कालावधीमध्ये सुरू असलेल्या तसेच कागल उरूस सुरू असल्यामुळे अनेक वाहने कर्नाटकातून महाराष्ट्रामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत होती. परंतु टोल नाक्यावरील वाहनांची तोबा गर्दी सर्वांनाच लक्ष वेधून घेताना दिसत होती. वास्तविक पाहता टोल नाक्यावरती किती वेळ आपला खर्च करायचा आहे याबाबत ही नियमावली ठरलेली आहे. अधिक वेळ लागत असेल तर वाहने थांबवून न घेता सोडणं अनिवार्य आहे, अशी विश्वसनीय माहिती उपलब्ध आहे. लहान मोठ्या कार, राष्ट्रीय महामार्ग परिवहन महामंडळाच्या गाड्या तसेच अवजड वाहने, टेम्पो, ट्रक यांच्यामुळे संपूर्ण महामार्गाला वाहनतळाचे स्वरूप आल्याचं चित्र दिसून येत होतं. त्यामुळे अनेक वाहन चालकांना स्वतःचा मौल्यवान वेळ या टोल नाक्यावरतीच खर्च करावा लागत होता. महानकार्य न्यूजसाठी राज कोळेकर, कोगनोळी.